नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की भारतामधून Bangladesh येथे किती कांदा हा निर्यात झालेला आहे व त्या कांद्याची काय परिस्थिती आहे व त्या कांद्याला कसा बाजारभाव मिळाला आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याकडे गोजाडांगा बॉर्डरवरील कांदा निर्यात रिपोर्ट हा प्राप्त झालेला आहे. तर मित्रांनो, गोजाडांगा बॉर्डरवरती कांदा भावात थोडीशी सुधारणा झालेली दिसून येत आहे. मित्रांनो, काल गोजाडांगा बॉर्डरवरून सात गाड्यांची निर्यात झालेली आहे, तर मेहंदीपूर बॉर्डरवरून अठरा गाड्यांची निर्यात झालेली आहे. तसेच हिली बॉर्डरवरून दोन गाड्यांची निर्यात झालेली आहे. अशा पद्धतीने भारतातून Bangladesh येथे टोटल सत्तावीस गाड्यांची निर्यात कालही झालेली आहे. तर मित्रांनो, बघूया कालचे गोजाडांगा बॉर्डरवरील कांदा बाजार भाव. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील कांद्याला चौऱ्याहत्तर ते सत्याहत्तर रुपये किलोपर्यंतचा भाव हा मिळालेला आहे. तर नगर जिल्ह्यातील कांद्यांना चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर रुपये किलोपर्यंतचा भाव हा मिळालेला आहे. तर गुजरात येथील कांद्याला चौऱ्याहत्तर रुपये किलोपर्यंतचा बाजारभाव हा मिळालेला आहे. तर मध्य प्रदेशच्या इंदोर येथील कांद्याला सत्तर रुपयेपर्यंत सत्तर रुपये किलोपर्यंतचा बाजारभाव हा Bangladesh येथे काल मिळालेला आहे. तर मित्रांनो, मागील बाजारभाव बघता नाशिक जिल्ह्यातील कांद्या कांद्याला किलो मागे पाच ते सहा ते सात रुपयांनी वाढ झालेली दिसून येत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.